नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. गुरुवारी गुरुग्रहाचा उदय होत असून याच दिवशी गुरुपुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार होत आहे. याच दिवशी सर्वार्थसिद्धी योग, अमृतसिद्धी योग असे शुभ योगही तयार होत आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढले आहे. जाणून घेऊया gurupushamarut योगाची तिथी, शुभयोग, शुभमुहूर्त आणि महत्त्व. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. गुरुवारी भगवान विष्णूबरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारा मानले जातात. ज्योतिषशास्त्रामध्ये 27 नक्षत्रांचा उल्लेख आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व देखील आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. गुरुपुष्य योगावर होत आहेत इतर शुभ योग. येत्या 28 डिसेंबर 2023 रोजी gurupushamarut योग असून या दिवशी वरियान योगासह सर्वार्थसिद्धी योग आणि अमृतसिद्धी योगही असतील. यासोबतच शुभ कार्तिक वरिष्ठ भास्कर उदयचरी हर्ष सरल विमन नावाच्या राजयोगी तयार होईल. तसेच या दिवशी आपल्याला धनप्राप्तीसाठी एक उपाय 28 डिसेंबरला करायचा आहे. हा वर्षातील शेवटचा गुरुपुष्य योग असून 29 डिसेंबर रोजी होणार आहे. या योगात केलेल्या कार्यात यश आणि शुभाशुभ वाढीसोबतच देवी लक्ष्मीची कृपाही प्राप्त होणार आहे. गुरुपुष्य नक्षत्राचा दिवस खरेदी, व्यवसाय, बुकिंगसाठी अतिशय शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला जेवढी चांगले कामे करता येईल तेवढी आपण अवश्य करावी. संपत्ती आणि समृद्धीची भारतीय देवी लक्ष्मी पुष्य नक्षत्रात जन्मली. त्यामुळे व्यवसाय सुरू करणे, सोन्याचे दागिने खरेदी करणे, नवीन उपक्रम सुरू करणे, पूजा, हवन, होम, भूमिपूजन, शुभ कार्य, कागदपत्रावर स्वाक्षरी करणे इत्यादीसारखी ह्या अत्यंत महत्त्व शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणून गुरुपुष्य योगावर आपण ह्या गोष्टी जर केल्या तर आपल्याला त्याचा लाभ अधिक पटीने होतो. म्हणून gurupushamarut योग जो येतो येत्या 28 डिसेंबरला येतो आहे, त्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून करा, ज्याचे तुम्हाला अनेक पटीने लाभ प्राप्त होतील. आपल्याला या दिवशी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, पैशाची संबंधित समस्या दूर करण्यासाठी लक्ष्मीनारायणाची पूजा करायची आहे. पूजेमध्ये ओम श्रीम ह्रीम दरिद्रय विनाशिने धनधान्य समृद्धी देहिम देहिम नमः या मंत्राने कमळाचे पान असलेल्या माळेने कमळाचे बियाच्या पानाने किंवा कमलगट्टेच्या माळेने आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. शुभयोगात लक्ष्मी मंत्राचा जप केल्याने संपत्तीचे योग प्राप्त होतात असे म्हटले जाते. गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवावे. दक्षिणावर्ती शंखाची पूजा अवश्य करावी. या शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. असे केल्याने लवकर अडकलेले पैसे मिळतात. दुकाना आणि व्यवसाय क्षेत्रासारख्या कामाच्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापित केल्यास संपत्ती आणि समृद्धी मिळते. असे केल्याने व्यवसायाला गती मिळते, आर्थिक संकट दूर होतात आणि नोकरी मिळण्यासाठी, नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी गुरुपुष्य योगात पारद लक्ष्मीची पूजा करू शकता आणि यामुळे तुम्हाला अनेक पटीने लाभ प्राप्त होतात. पारद लक्ष्मीच्या साह्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. या नारळाची विधिवत पूजा केल्यावर घर आणि व्यवसायामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि धनधान्याचीही वाढ होते. गुरुपुष्याच्या योगाच्या दिवशी तुम्ही महालक्ष्मीचे चमत्कारिक कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी स्तोत्राचे पठण अवश्य करा. कनकधारा स्तोत्राचे निर्माता आदिशंकराचार्य आहेत. त्यांनी या स्तोत्राचे पठण करून पैशाचा पाऊस पाडला होता. नियमितपणे या दोन गोष्टीचे पठण केल्याने एखाद्याला वैभव संपत्ती मिळते आणि शत्रूपासून मुक्ती देखील मिळते. या दिवशी जर आपल्याला सत्यनारायण पूजा जर आपण करू शकलो तर अवश्य करावी, सोबतच हवनसुद्धा करावा. या दिवशी आपल्याला नीलमरत्न जर धारण करायचा असेल तो अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्हाला नीलमरत्न जर धारण करायला कोणी सांगितलं असेल तर तुमच्या कुंडलीमध्ये जर नीलमरत्न धारण करायचा असेल तर तुम्ही नक्की या दिवशी धारण करा, जेणेकरून तुम्हाला त्या नीलम रत्नाचा लाभ जो आहे तो अनेक पटीने लवकर प्राप्त होईल. शिवाय या दिवशी मंदिरात जाऊन आपल्याला मंदिरात देवाची पूजा अर्चा केली पाहिजे. सोबतच आपल्याला देवाला चणा डाळीचा नैवेद्य आणि गुळाचा नैवेद्य सुद्धा दिला पाहिजे.